अभंगच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करणे ही महाराष्ट्राची जुनी परंपरा. डॉक्टर संजय उपाध्ये यांनी अभिनव पद्धतीने विवेक संहिता हा आधुनिक अभंग संग्रह रचून समाजापुढे आणला आहे. आजच्या काळामध्ये कसे जगावे हे त्यांनी यातून सांगितले आहे. माणसाच्या मनातील विवेकबुद्धीला आवाहन करून या संग्रहाद्वारे 101 अभंग रचनांच्या माध्यमातून समाजाला विवेक मार्गाने जगण्याचा मार्ग त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, असे विचार MIT विश्वशांती विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी व्यक्त केले. अभंग हा काव्यप्रकाराचा वापर करून सुप्रसिद्ध कवी, वक्ते व गप्पाष्टकार डॉक्टर संजय उपाध्ये यांनी रचलेल्या विवेक संहिता हा आधुनिक अभंग संग्रहाचे नुकतेच प्रकाशन झाले.
मंत्री गणपतीला मुख्यमंत्री बनव म्हणला. देव म्हणतो मंत्र्याला हात ढिला सोडा, देव म्हणतो मंत्र्याला हात ढिला सोडा आणि विरोधातील आमदाराला पैसे देऊन फोडा तुम्ही गणपती. उत्क्रांतीचा नियम येतो, कारागिरीच पाहिजे, कलावंत नंतर व्हा. आणि ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामधली ती ओवी खूप आवडते. गीतेचं वर्णन एका ओवी चरणामध्ये माऊलीने केलं आहे. अभिनव उद्यान विवेक तरुचे असं त्यांनी म्हटलंय की विवेकाचा वृक्ष आहे अशी त्यांनी कल्पना केलेली आहे. आणि चला कल्पतरूंचे आरव असं पसायदान म्हणतात, तो कनेक्ट आहे शेवटच्या चरणामधला. त्यामुळे विवेक संहिता अशी संहिता is a script आणि मग विवेकाने कसं जगावं असं त्याच्यामध्ये आहे. आणि तुम्ही ते पुस्तक आता घेऊन वाचाल तर तुमच्या लक्षात येईल की मी जे सांगायचा प्रयत्न करतो त्यामध्ये व्यक्तीला शहाणपण, कुटुंबाला शहाणपण, समाजाला शहाणपण, रस्त्याने जाण्या वाहतुकीला शहाणपण पाहिजे, विवेक हवा. मी अँटिसिपेट करायला पाहिजे. एम्पथी नाही राहिली नाही आता माणसांच्यात. जिज्ञासा गेली, समोरच्याबद्दल माणसाबद्दलचा आदर गेला. मी आता स्कूटर पार्क करतो, पण मी स्कूटर लावत असताना अँटिसिपेशनमध्ये कोणाला अडचण आहे का? आताही सुरू झाल्यानंतर एखादी अनाऊन्समेंट येईल बघा, कृपया ही गाडी नंबर आहे, बंगल्यासमोर लावले कोणीतरी या गल्लीमध्ये. अरे मग तो विवेक गेला कुठे आमचा? तो पुन्हा रिप्लेनिश करता येईल का, एस्टॅब्लिश करता, पुन्हा त्याला लोकांसमोर विनोदी पद्धतीने सांगायचं की तो ओशाळला पाहिजे माणूस, म्हणजे त्याला चिडता कामा नये, तो ओशाळला पाहिजे आणि त्याने ते काम केलं पाहिजे. म्हणून विवेक संहिता हे जे पुस्तक आहे त्यात 101 अभंगच आहेत. त्या प्रत्येक अभंगामध्ये काही ना काहीतरी टेक अवे मांडायचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही बर्गर खाऊ नका, बाहेरचं खाणं खाऊ नका. तर अभंगाचा शेवट असा आहे की तुम्ही बाहेरचं खाणं खाल्लं तर अल्पायुषी व्हाल, घरचं खाल्लं तर दीर्घायुषी व्हाल, असं त्या शेवटचे दोन चरण त्या अभंगात येतात. आता हा काही अभंग म्हणून जी कल्पना आहे आपल्या मनातली ते विषय नाही, वृत्त अभंगांचा आहे. आणि ते असं आहे की 6 6 6 4 असे अक्षर आहेत त्याचे. अभंगांचा जो नियम आहे तो पहिली 6 अक्षरं, दुसरी 6 अक्षरं आणि दुसरी आणि तिसरी ओळ ही यमकानं संपते. देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी, किंवा ओंकार स्वरूपा सद्गुरू समर्थ अनाथांच्या नाथा, तर दुसरी आणि तिसरी ओळ यमकानं संपते आणि 6 6 6 4 ह्याच अक्षरवृत्तामध्ये सगळं जातं. तसे 101 अभंग आहे ते सगळे 6 6 6 4मध्ये जातात.
आणि लोकांनी घ्यावं असं इच्छा. पण येणारा सगळ्यात पैसा मी सामाजिक कार्यासाठी देतो. प्रिंट जेवढं माझं प्रिंट झालेलं आहे पुस्तकं, ते सगळे पैसे मी माझ्याकडे ठेवत नाही, ते देऊन टाकतो मी. आत्तापर्यंत देवाच्या दयेनं 22 लाख रुपये I could coordinate समाजकार्यासाठी, केवळ पुस्तकांच्या विक्रीतून. कार्यक्रमात ठेवलेली पुस्तकं माझी, त्यात गीत भगवद्गीता म्हणून पुस्तक आहे, 6वी आवृत्ती आहे, वास्तव नावाचा काव्यसंग्रह आहे, इंडेमोची गाणी म्हणून बालगीत संग्रह आहे, ऐनवेळी म्हणून वर्तमानपत्रात सदर लिहित असे त्याचं संकलन आहे. याचं कारण असं आहे की व्यक्ती, कुटुंब, समाज, राष्ट्र आणि विश्व या क्रमानं जायचं असेल तर राष्ट्र आणि विश्व जरी आता आवाक्यात नसलं तरी व्यक्ती, कुटुंब आणि समाज या तीन गोष्टींना प्रबोधन करून आणि ते हसवत हसत करून, सो फिलॉसॉफी विथ एंटरटेनमेंट, त्या सतत इथे हसणं चालू ठेवून मी ते विषय मांडत असतो. त्या नुसता पोकेमॉनचा विषय घेतला तरी सुद्धा मी म्हटलं की जो खेळ खेळल्याने तुमच्या मानेला पोक आणि हे होतो, माणूस असा वागतो, तर त्या पोकेमॉनला हा खरा विनोद साहित्यिकदृष्ट्या फारच क्षुल्लक विनोद आहे, पण ऐकणाऱ्यांना पोके आणि मॉन या शब्दामधलं फोनेटिकली साम्य जे आहे ते पकडलं जातं आणि ते हसले हसले की सबकॉन्शियस माइंडमध्ये गेले असं त्या, आणि मग तिथे प्रशिक्षण द्यायचं. हा जो ट्रेनिंगचा नियम आहे, असंज्ञ मनामध्ये घेऊन जायचं सबकॉन्शियस माइंडमध्ये. अर्जुन रडला म्हणून लढला, अर्जुन रडल्याबरोबर कृष्णाने त्याला प्रबोधन केलं, तो अन्यथा कधी आधी सांगितलं नाही त्याने. सो ही मानसिक मानवी मनाची सायकोलॉजिकल स्टेटस आहे की तो रडत असताना त्याला ट्रेनिंग द्या किंवा हसत असताना ट्रेनिंग द्या, हसल्यानंतर ते त्याच्या लक्षात येतं, ते रुजतं आतमध्ये. त्यामुळे सबकॉन्शियस माइंडमधला श्रोता जो आहे त्याला प्रशिक्षण देता आलं पाहिजे. मग ते सबकॉन्शियस माइंड इथे काय आपल्याला रडवायचं नाही आहे, मग मी ते करतो, मी लोकांना हसवायचं आणि प्रशिक्षण द्यायचं. मग एक इंग्लिश मीडियममध्ये घालताय मुलांना तर काऊ या शब्दावरचा विनोद मी करतो. कोणी म्हणे फारच फालतू विनोद आहे, इंटेलेक्च्युअल माणूस म्हणेल, पण I don't mind, तुम्ही काही म्हणा, प्रेक्षकांना माझा मुद्दा कळला आहे की कडेवर घेऊन लहान मुलाला घास भरवताना आई हा घास काऊचा, हा घास चिवचा, आणि इमिडिएटली 6 महिन्यांनी ज्युनियर KGमध्ये बाई म्हणतात तो काऊ 4 पायाचा आणि दूध देणारा कसा काय. सो फोनेटिकल कन्फ्युजनचं काय करणार तुम्ही? फोनेटिकल कन्फ्युजनचा मुद्दा आहेच ना किती झालं तरी, पण फ्युजन नाही येते. आणि मग तुम्ही म्हणता तो प्रश्न येतो की जर भाषाच आमच्या हातातून गेली, जसं माझं गप्पाष्टक बंद करायला लागलं हळूहळू, कारण गप्पाष्टकातलं मराठी समजणारा श्रोताच समोर नाही. मी बाबू बोरकर यांची कवितेवरती आधारित, हिंदी कवितेवर आधारित गदी माडगुळकरांनी गाणं रचलं असं मी सांगितलं तर लोकांना कळायला मार्ग नाही आज. गजब राज है तेरा मालिक सची लाजवाब, बकायदा सब कानून तेरा कौन लगावे हिसाब, पतिव्रता के घर अंधेरा बुझ बुझ जाती बाती, रंडी के पैखाने पर भी ठंडी चंद्रज्योती. बाबू बोरकरांचं काव्य आहे. मग उद्धव अजब तुझे सरकार, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा वेश्येला म्हणया. आता हे सांगितलं ना बोरकर ठाऊक पाहिजेत मुळात, गदी माडगुळकर ठाऊक पाहिजे मुळात. तर तोही समाज गेला आता हातातला. आई वडील मराठी माध्यमातले आणि मुलं इंग्रजी माध्यमातले हे जोपर्यंत होतं तोपर्यंत काहीतरी आशा होते. आता काय झालं आहे, आई वडीलही इंग्रजी माध्यमातले, मुलंही इंग्रजी माध्यमातली, मग भाषेमुळे तुम्ही म्हणता तो मुद्दा येतो की तरुणांना जिंकायचं असेल तर मला ब्रिज डेव्हलप करायला लागेल त्यांच्या. आता ज्या परिवेशामध्ये मी बसलो आहे तो तसा सगळ्यांसाठी नवीन आहे, परंतु ETVवरती 3 वर्ष सकाळी 6 ते 6:30 गीतेवरती प्रवचनं करत होतो. 3 वर्ष 1000 एपिसोड केले त्यावेळेला. त्यावेळेला लोकं परस्पर बाहेर गुरु मानायला लागले, कारण वर्तमानात कसं जगायचं भगवद्गीतेच्या आधारावर असं मी बोलत असे. मग त्याच्यानंतर ही प्रवचनांची मालिका सुरू झाली आणि नव्या नव्या पद्धतीचं गुरुकुल त्यातून तयार केलं. मी कन्व्हेन्शनल गुरुकुल नाही आहे, हे वन ऑन वन आहे, त्याच्याविषयी मी नंतर बोलेन. त्यानिमित्ताने इथे गेली 6 वर्ष प्रवचनं करतो. आजचं 73वं प्रवचन आहे, दर महिन्याला एक. आणि या निमित्ताने अभंगांचा साहित्याचा अभ्यास होत असताना असं लक्षात आलं की दरवेळेला आमच्या संत साहित्यातले अभंग त्या काळात लिहिले गेले आणि आजही त्याचं मूल्य असलं तरी लोकांना वर्तमानामध्ये कसं जगायचं ही भूमिका सांगितली जात नाही. त्यामुळे प्रवचनकार काय करतात, ते त्यांच्या मनाप्रमाणे अर्थ लावून लोकांसमोर ते मांडत राहतात. मग मी विचार केला की आज वर्तमानामध्ये जगण्यासाठी म्हणून जो विवेक आवश्यक आहे सगळ्यांसाठीच, म्हणजे रस्त्याने वाहन चालवणाऱ्यांसाठी सगळ्यांसाठी, तो विवेक सांगण्यासाठी म्हणून इथे प्रवचनं करतो. आणि ही मंडळी दर महिन्याला अशीच 500-600 मंडळी आवर्जून उपस्थित राहतात त्या ठिकाणी आणि सगळं सामाजिक कार्य म्हणून मी करतो. मग विचार केला की पुस्तक प्रवचन, ते अभंग लिहिले मी 101 आणि मग दररोज पाठवायला सुरुवात केली. एक एक अभंग लिहायचा आणि दररोज सकाळी पाठवायचा काही जणांना. पण मला लक्षात आलं की याचं एक छान पुस्तक करता येईल का, तर त्या पुस्तकाचं प्रकाशन आज तसं पाहायला गेलं तर कराड सरांच्या हस्ते प्रकाशन जे परवा काल केलं आम्ही, पण ते करण्यापाठीमागचा हेतू असा होता की दैनंदिन जीवनात संतांचा विचार कराड सरांच्या इथे कामाला लागल्यामुळे जास्त झाला, नाही तर अभ्यास आधी होता माझा, कारण MAलाही माझा तोच विषय होता. तर इथे आता काय केलं आहे मी, हा हॉल जे विनामूल्य देतात ते, त्याच्यानंतर जे आयोजित करतात ते दोघंजणं, माझ्याबरोबर जो येतो न अजिबात कंटाळता दर रविवारी गाडी काढून, तो नितीन जोशी आणि कुंभोजकर म्हणून एक दाम्पत्य आहे, ज्यांनी 73च्या 73 सगळी प्रवचन, हीच नव्हे पुण्यातली प्रवचनं पण न चुकता अटेंड केली. म्हणून असं 5 जोडप्यांच्या हस्ते प्रकाशन असं एक वेगळा उपक्रम राबवतो की त्यांनाही आनंद, कोणीतरी प्रमुख पाहुणा बोलवायचा आणि तो आपले विचार सांगणार आणि संजय उपाध्यांच्या प्रतिभेचं वर्णन करत बसणार. त्याविषयी हे ज्यांनी ऐकलेलं आहे त्यांना बोलवावं असं म्हणून हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि कविता अभंगांचा असल्यामुळे मग आजच्या प्रवचनाचा विषयसुद्धा मिनी कविता आणि मिनी कविता असं त्याचं शीर्षक धरून मी आज या 500 लोकांसमोर बोलणार आहे की मराठी भाषा, मराठी भाषेतली कविता, कवितेच्या अनुषंगाने आज भाषा मुलांपर्यंत पोचवायची असेल तर कवितेचा विनियोग करणं जास्त सोपं आहे, अशा पद्धतीचा विचार मी आजच्या प्रवचनामध्ये मांडणार आहे. आणि तुम्ही सगळे आलात, अतिशय आनंद झाला. संजय कैकाडे मला म्हणत होते की चिंचवडला येतो, पण इथे येऊन हा अनुभव घेण्यामध्ये मलाही पत्रकारांनी तो अनुभव घ्यावा असं मला वाटत होतं की इथे 7 वर्ष चिकाटीनं अशी प्रवचनं करून अराजकीय विषय घेऊन लोकांसमोर मी ते मुद्दे मांडतो आहे की दैनंदिन जीवनात कसं जगायचं. म्हणून मी म्हटलं पोकेमॉन, नंतर मतं द्यायला जा, कोणाला द्या महत्त्वाचा मुद्दा नाही, मतं द्यायला जा.